डबल बरोबर इकडे बा पहिले.
तसं पाहिजे
हं, इथून अंधकत निघाला.
नाही.
तिथून निघाला होता त्या दिवशी.
आपल्याला ते अंदाजचं नाही, आपल्याला त्याच्या प्रतिकार शक्तीचं पाहत राहील.
बोलता बिमार पडला मग माणूस एक.
कोणता ते आहे का?
हे.
येईल येईल. पाय कापा लागले का आता?
नाही,
हा.
तीन टाइमवर झालं ना जेवण.
अर्धी पोळी खाय तो.
हा.
आता ते कमीत कमी अडीच तीन पोळ्याच्या वरी खाऊन राहिला, भातही खाऊन राहिला.
जास्त खाते, जास्त खाते, अजून जास्त खाईल.
नाही काय जेवेश नाही ना तो,
त्याने सांगितलंच ना, पहिली जशी हालत होती तेच देतो म्हणून इकडून.
जेवेश नाही ना तो काही.
जसे पहिले होते तसेच बनवले ते यायले बी. एकदा पेशंट आले मी सोडत नसतो ते दारू सोडतो.
नाही, बरोबर आहे ना. महादम भरला का नाही तर मी तर पंधरा घालतो एका दमानं गाडी करून.
काही नाही होत, शेणच आहे ते.
हा,
शेणच होय, काही नाही होत, काही नाही.
याच्या घरी एक आहे गावात. मी सात आठ हा उद्या येऊन राहिले, एकोणीस तारखेला दारू घालताना. अरे थांबा म्हणलं.
पाण्याची बोटल आहे ना.
एक आणायला गेला होतो.
Okay sir.